नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एड लागलं प्रेमाची ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेतील राया मंजिरीची जोडी ही प्रेक्षकांची ही आवडती जोडी आहे. दरम्यान या मालिकेतील राया म्हणजेच मराठी अभिनेता विशाल निकम याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विशालने आपल्या कुटुंबातील एका खूपच जवळच्या व्यक्तीला गमावले आहे आणि याबाबत त्याने स्वतः सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. विशालने एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये त्याने रवी अण्णा मिस you असे लिहिले आहे. मिळालेल्या माहितीनुसार विशाल निकमच्या चुलत भावाचे निधन झाले आहे. खूपच कमी वयात चुलत भावाचे निधन झाल्याने विशाल हा कोलमडून गेला आहे. विशालच्या पोस्टवर त्याच्या चाहत्यांनी कमेंट करत त्यांच्या भावाला श्रद्धांजली वाहिली आहे आणि त्याच्या भावाने निधन नेमकं कसे झाले याबाबत विचारपूसही करत आहेत. मात्र याबाबत काही माहिती अजून तरी समोर आलेली नाही. दरम्यान या दुःखातून विशाल व त्याच्या कुटुंबाला सावरण्याची शक्ती मिळो हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.